कशाचे रोप तयार केले संदीपराव?
पपई. 15 नंबर पपई.
लाल पपया.
लाल.
हा, लाल पपई आहे ना, मस्त. बरं, एवढे रोपं तयार होते ना आता.
चमाई चमाले चमालो.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी ना काकूच्या इकडं आले बघा. तर काकूला आणि मला आहे ना जायचं आहे एका कार्यक्रमाला. तर इथं पिशवीत आहे ना आहेर पण घेतला आहे. तर इथं जवळच आहे ना आमच्या शेताजवळ कार्यक्रम आहे, 16 सोमवारचं उद्यापन. तर काकू आणि मी चालले. तर म्हटलं चला आता काकूला घेऊन जाते. तर इथून आपल्या शेतातूनच जायचं आहे. आणि लसूण पण पाहूया कसं उगवलं आहे. लसूण लावल्यानंतर आहे ना यायलाच जमलं नाही, तर कसं उगवलं आहे लसूण ते पण बघितलं नाही. तर जाता जाता आता शेतातूनच जाणार आहोत, काकू आवरते. तर तर मैत्रिणींनो, आज आहे ना तिकडून आल्यावर आम्हाला जायचं आहे माझ्या आजीला भेटायला. तर आजी म्हणजे आहे ना माझ्या आजीची बहीण. तर ती आता आहे ना 106 वर्षाची आहे आणि आता ती थोडीशी आजारी आहे. तर आम्ही सर्वजण जाणार आहोत भेटायला. तर आता तो तिथं मला काही व्हिडिओ घेता येणार नाही, कारण आता आजारी असल्यावर कसा व्हिडिओ घ्यायचा ना. पण अजून माझे वडील वारले, दोन्ही चुलते वारले, पण त्यांची मावशी जी आहे ना ती अजून आहे जिवंत, मामा पण आहेत. तर मग त्यांना भेटायला जायचं आहे. तर तिथून आल्यावर तिकडं जाणार आहोत, अरुणभाऊच्या माळ्यामध्ये जाणार आहोत अगोदर, आणि अरुणभाऊच्या गाडीमध्ये जाणार आहोत तिकडं आजीला भेटायला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये ती माझी आजी दाखवलेली आहे मागं आपल्या चॅनलवर. तर त्यावेळेस ती आमच्या इकडं आली होती, त्यावेळेस मी दाखवलेली आहे. तर आता काकूचं आवडतं आहे, तर तोपर्यंत म्हटलं चला आता व्हिडिओची सुरुवात करावं. तर जाऊया आता शेतामधून. आणि शिवानंद महाराजांचं व्हिडिओ मी आता टाकलेला आहे ना, तर आपल्या गुरुपूजनाच्या वेळेस दत्त जयंतीच्या व्लॉगमध्ये तर शिवानंद महाराजाचंच आज आहे ना तिथं प्रवचन आहे. तर आमच्या सर्व इथं परिसरामध्ये आहे ना शिवानंद महाराजांचंच प्रवचन असतं, कीर्तन असतं. तर त्यांनी त्यांच्या आश्रमामध्ये बालसंस्कार केंद्रही सुरू झालेले आहेत. तर आमच्या इथल्या सर्व मुलांना बालसंस्कार, भगवद्गीताचे पाठ हे सर्व ते शिकवत असतात. आवरलं का?
<laughs> काकूचं आवरत होतं. नाही टाकलं काकूचं. हा आण बरं पेन. तर काकूचं आवरलंय म्हटलं, काकू म्हणली चल आपण दोघी जाऊया. तर काकूची मैत्रीण आहे ती आणि आमच्या शेतातली शेजारी. तर म्हटलं चला जाऊया दोघीजण. तर इथे ना शेतातल्या रस्त्यावरून चाललोय आम्ही आता कार्यक्रमाला. तर काकू पण येऊ राहिली पाठीमागून. नांगरटीतून आल्यामुळे आहे ना जरासा वेळ लागला. तर चला आता आपल्या शेतात आलोय. तर इथे आहे ना आता सोलरचं पाईप पण जोडलाय आणि सोलरचं पाणी आता लागलंय फिरायला शेतात. सरपण बिरपण काढलं इथं. रोप भारी झालं गाड्या आता आहे ना. हे काढायला लागली तर राडा, हे काय तळ्यावरचा राडा सगळा काढलाय मस्त. लई झालं होतं ना हे तळ्यावर. पहा रोप कसं झालंय मस्त. आता लावायला येणे रोप भारी झालं ना. हे काय सरी पण पाडली कांद्याला. झालं आता. लसूण पण भारी उगवलंय. लसूण मेथीची भाजी सगळं उगवलं इथं. भारी उगवलंय लसूण पण. आणि इथं समोर एक घर दिसतंय ना इथं, तर हे इथं आहे 16 सोमवारचा कार्यक्रम. तर मामांनी ना कांद्यासाठी सरी पण पाडून ठेवली, वाफी तयार करून ठेवली. तर पहा इथं इतका चिमण्यांचा चिवचिवाट सुरू आहे ना त्या झाडामध्ये.
तर कार्यक्रमावरून आल्यानंतर आम्ही ना डायरेक्ट अरुण भाऊच्या घरी आलो.
गाय पण लागली वाढायला.
आता जाणार आहोत आजीला भेटायला.
घास कापती काय?
तर ती खूप आजारी आहे त्यामुळं.
कुठं सरपण आणायला गेली? हा तिकडं वय. काय करते तिकडं? काय करते? चाललंय काहीतरी राचाराचीचं काम. मस्त रोप झालं तुमचा, रोप भारी झालं. हा टॉनिक मारला असेल ना. हा काकण मी आले गाडीवर. आबा आबा पण येते ना आता. आम्ही तिकडे चाललो ना, ते आई सिरियस नाही का सुबाई, तिकडे चाललो भेटायला.
असं गाडीवर
गाडीवर नाही जायचंय, गाडीत आबा आहे, काका आहे, अक्का ते येणार आहे, तिकडे चाललोय.
असं असं.
हां बाई नमस्कार मैत्रिणींनो. तर सगळं पाठीमागचं बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला तर कळलंच असेल आज मी कुठं आलेली आहे.
तर आज आहे ना अरुण भाऊच्या मळ्यामध्ये आले माझ्या माहेरी. तर खूप दिवसातून आले बरं का आता माहेरी, बरेच दिवस झाले होते. आणि कांद्याचं रोप पहा मस्त झालंय, एवढ्या पावसातून पण ते सुधारलंय. हा काय कुठाने चालले तर बाईच्या इथं कुटाने चालू आहे, काहीतरी सरपण रचायचं काम चालू आहे. आणि मैत्रिणींना तुम्हाला एक सांगायचंय, तर माझ्या आजीची बहीण आहे, तर ती आता आहे ना 105 वर्षाची झाली जवळजवळ आणि आता खूप सिरियस आहे. तर आमचे काका आबा माझे चुलते आहेत ना, जे 4 नंबरचे 5 नंबरचे चुलते आणि माझी चुलती म्हणजे ज्योतीची आजी, तर आम्ही सर्व आहे ना भेटायला चाललो आहे. तर बैला पण घेऊन जाते आता. तर बाईचं पाकूट सरपण रचायचं काम चाललं आहे का, काही ना काही तिचं आहे ना कुटाने चालूच असते, तर शांत बसतच नाही. बघा इकडे किती स्वच्छ केलंय सगळं, हे का कांद्याच्या जाळ्या रिकाम्या केल्या. आणि आता कशाचं सरपण रचती, कशाचं सरपण रचती ग, जांभळ तोडली काय? <laughs> जांभळ तोडलेली दिसती इथं, त्याचं सरपण रचून ठेवते. तिला सगळं लागतं, चुलीला सरपण लागतं, सगळं लागतं. तर चला मैत्रिणींनो, आज आलोय आपण आता भाऊरायाच्या मळ्यात. तर इथून अरुण भाऊच्या गाडीत आहे ना आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला आज मी ना म्हणजे चुलते आणि दोन्ही आमचे काका आणि आबा आहे ना, तर ते त्यांची मावशी म्हणजे ते मावशीला भेटायला चाललेत आता, आणि माझी आजी. तर अजून <laughs> म्हणजे अजून पण त्या आहे ना इतक्या काम करत होत्या शेतीमध्ये किंवा घरचं पण काम करायच्या, त्यामुळे आहे ना खूप जास्त दिवस जगल्या त्या आणि खूप भारी स्वभाव होता त्यांचा, खूप मायाळू अशा होत्या. तर त्यामुळे आहे ना सगळं आम्ही भेटायला चाललो आहे आता. तर आता येणं जाणं तर सुरूच राहणार आहे माणसांचं, पण माणसांची जी कीर्ती असते किंवा जे त्यांनी आपल्याला जीव लावलेला असतो ना, तर त्याची आठवण येते. तर आम्ही सगळे चाललोय. तर बैला पण चल सुबाईला भेटायला जायचंय अगं, सिरियस आहे तिले. हा आवर चल, तू आंघोळ केली का? आणि मग साडी बदल चल. तिकडे गहू पेरलेला दिसतोय, इथं कांद्याचं रोप आहे आणि इकडं अजून कांदे लावायला पण रान केलंय. तर चला आपण गहू पण पाहू कसं काय झालंय. तर खूप दिवसातून आले ना, तर मग चक्कर मारीत असते. आणि प्राजू तर आता मुंबईलाच आहे, प्राजू येणार आहे <clears throat> नाताळाच्या सुट्टीत. तर थोडंसं मी पण येणार आहे 5-6 दिवस नाताळाच्या सुट्टीत, कारण दिवाळीची सुट्टी आहे ना माझी झालेलीच नाही. दिवाळीच्या सुट्टीत आहे ना ज्योती 8 दिवस गेली, तर मग मी घरीच थांबले आणि त्यानंतर पण काही ना काही काम सुरू, तर मग सुट्टी नाही झाली दिवाळीची. तर मग प्राजू आल्यावर आता येणार आहे 5-6 दिवस. तर आपण आहे ना गहू पाहू अरुण भाऊचं कसं उगवलाय. तर त्याने आहे ना बरंच असं गहू पेरलाय आणि सोलर ते बसवलेलं आहे, त्यामुळं आता वाघाच्या भीतीनं पहिलं रात्री दारे धरावं लागायचे, तर आता ती पण भीती नाही राहिली, दिवसा दारे धरले तरी पण चालतंय. तर पहा रांगाची रांगा आता गहू दिसायला लागलाय, लांबूनच तुम्हाला दाखवते. तर ते झाड दिसतंय ना तिथपर्यंत, तिथून असा गहू आहे अरुण भाऊचा, मस्त असा उगवलाय. आणि इथं आहे बोर, तर त्याच्यावर सोलर आहे आणि इकडं विहीर आहे, तिथं पण एक सोलर. तर त्यामुळं आता भरण्याचं काम पण सोपं झालंय. आणि इकडं आहे कांद्याचं रोप.
तर मैत्रिणींनो पहा, माझ्या अजून म्हणजे वडिलांची मावशी आणि मामा अजून आहेत. मामांचं पण वय आहे ना भरपूर आहे, 90 95 वय आहे, 95च्या पुढं आहे. तर मामा पण अजून आहेत आणि मावशीचं वय पण 100च्या पुढं आहे, ती पण अजून आहे. तर हेवा वाटतो ना या लोकांचा, कारण आता आपण एवढे जास्त दिवस जगू शकत नाही, पण ते कसे कष्ट करून आणि त्यांचं आयुष्य एवढे दिवस ते जगलेले, अजून पण कष्ट करतात, अजून पण कष्ट करीत होते, तर त्यामुळं त्यांना चांगलं आयुष्य भेटलं आहे. तर अरुण भाऊच्या मळ्यात आले ना तर तुम्हाला आहे ना सगळं दाखवल्याशिवाय मला करमत नाही. तर बोर पण पिकलेली होती बरं का, पण आता बोरं संपलेत बोरीचे. आणि इथं खूप मोठी जांभळ होती, तर जांभळं पण तोडली, पण बहिणी ते पूर्ण सरपण आहे तिथं रचून ठेवले. शेतकऱ्याला आहे ना सगळंच लागतं, काही कार्यक्रम वगैरे असल्यावर सरपण पण लागतं, थंडी गाऱ्याचं. गॅस संपल्यावर पण चूल पेटवता येते, सगळ्या पुरी जमा झाल्यावर पण मस्त असं चुलीवर बेत चालतेत, तर त्यामुळे सरपण पण लागतं. आणि आमच्या बाईला आहे ना शांत बसत नाही, सारखं तिचं काही ना काही काम सुरूच असतं, स्वतःचं पण काम चालूच असतं. तर हे दोन्ही नारळ दिसतात ना आपल्याला, याच्यामध्ये ना माझ्या वडिलांची म्हणजे वडिलांचा अंत्यविधी तिथं झालेला आहे. त्यामुळे आईला आहे ना एवढ्या जागेत आहे ना असं भरपूर असं करमतं आणि मस्त वाटतं. तर वडिलांनीच लावलेले होते हे नारळाचे झाडं आणि आता मस्त भरपूर असे नारळ याला येतात. नाही नारळ येतात नारळाला. गावरान पेरू आहे, मस्त पेरू आले त्याला. पेरू पहा पिकून खाली पण पडलाय. थंडीचे पेरू पिकतात आता, नाळ्या पण होतात त्याच्यात. आबा पण आलेत, अक्का आली.
इथे आहे ना सोनई कारखाना जवळ असल्यामुळे आहे ना या ऊसाच्या टायर गाड्या चाललेल्या आहेत आता रस्त्याने. तर चला तर मैत्रिणींनो, आता जरासा खाऊ घेऊया आजीला आणि मग जाऊया पुढं.
हा चांगला द्या ना, खाल्ला पाहिजे म्हाताऱ्या माणसाने.
चला तर मैत्रिणींनो, आता व्हिडिओचा इथेच करूया एंड. आणि माझी आजी जर जगली वाचली तर तुम्हाला मी नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये तिला दाखवेन. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.